अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
औरंगजेबला पुढे करून तुमचा खिसा कापला जातो अशी खरमारी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
महाराष्ट्राला बदनाम करण्याचा जो कटकारस्थान रचला जात आहे त्याच्यातला हा भाग आहे. हे पोलिसांनी शोधायला पाहिजे. हा इंटेलिजन्सचा फेलियर आहे. ज्या शहरात मुख्यमंत्री राहतात, ज्या शहरात केंद्रीय मंत्री राहतात, त्या शहरात आणि त्या केंद्रीय मंत्र्यांच्या घराजवळच्या भागामध्ये अचानक दंगल पेटते, एका चादरीवरनं दंगल पेटते, ती चादर तिथे राहतेच कशी काय? मला आठवतं, मला माहिती आहे की एखादा पुतळा जाळला आंदोलनाच्या दरम्यान तर पहिल्यांदा पुतळा गायब केला जातो, की कुठलीही निशाणी नको, वाद नको. ती चादर राहते कशी काय? हा क-, हे, हे, हे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे सगळं घडलं ना. पोलिसांना जबाबदार धरायचं की नाही? पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडावी ना. महाराष्ट्र पेटवण्याचं काम आहे, माझं एवढंच म्हणणं आहे. औरंगजेब नाही, तुम्हारे जेब के ऊपर ध्यान दो. औरंगजेबला पुढे करून तुमचा जेब, तुमचा खिसा व्यवस्थित कापला जातोय तो बघा.
आव्हाड साहेब, जी अंबादास दानवे असं म्हणाले की गेले दोन ते तीन महिने झाले की महाराष्ट्र पेटवण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक केले जात आहेत.
हे मी दररोज बोलतोय,
नितेश राणे मात्र नितेश राणेंच्या पण नावांचा त्यांनी उल्लेख केलेला होता, पण नितेश पण नितेश राणे मात्र असं म्हणताय की जे विरोधक बाहेर माझ्या नावाने किंवा माझा राजीनामा मागतायत, सभागृहामध्ये एकही माणूस का बोलत नाही?
मला कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करायचा. असं आहे, बाहेर राजीनामा मागतायत वगैरे. खरं तर कॅबिनेट मिनिस्टरनी काय बोलावं ह्याला मर्यादा आहे. तो कॅबिनेटमधला एक भाग आहे. Cabinet is a collective responsibility, सामुदायिक जबाबदारी आहे. त्यामुळे एखाद्या कॅबिनेट मिनिस्टरनी बाहेर येऊन उटपटांग बोलावं आणि मग माझ्याबद्दल तुम्ही हाऊसमध्ये बोला, काय गरज आहे बोलायची?
पण आता तरी या प्रकरणानंतर त्यांच्या अशा वक्तव्यांना चाप बसेल असं वाटतं का?
महाराष्ट्र जोपर्यंत सगळ्या जिल्ह्यांमध्ये आग लागत नाही तोपर्यंत हा शांत होणार नाही विषय. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आगी लागतील, त्यांच्या मनाप्रमाणे होईल, पोलीस त्यांना सहकार्य करतील आणि मग हे प्रकरण शांत होईल.
तुमचं म्हणणं आहे की पोलीस सुद्धा या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात?
कालच्या कालच्या प्रकरणावर तर सिद्ध झालं की पोलीस तेच करतायत. ती चादर तिथे पडली, आग लागलेली चादर होती, ती उचलून बाहेर काढली असती ते दंगल झालीच नसती. असे हे पाकिस्तान, अब्बू टब्बू, अफगाणिस्तान तेवढंच करा यार. आपल्याला आता महाराष्ट्रात काय दुसरा विषयच नाहीत ना.
अहो करा निलंबन करा, लोकशाही पायदळी तुडवा, त्यांना घरी बसवा, त्यांना काढून टाका, काय फरक पडतो?
ट्रकभर दगड आणून ठेवण्यात आलेले होते एकाच
अहो तर माझं म्हणणं ट्रकभर दगड आली होती, चला आली होती, तुमचं इंटेलिजन्स काय करत होतं? तुमचे पोलीस काय करतात? एवढी मोठी दंगल होणार आहे हे माहिती असताना तुम्हाला कळतं दगड आली आणि पोलिसांना कळतच नाही दगड आली.
पोलिसांवर दगड
करा बाबा, त्यांचे हात तोडून टाका. तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही सर्व सत्ताधीश आहात, दोनशे चाळीसचे पाशवी बहुमत आहे तुमच्याकडे, तोडून टाका हात, कलम कर डालो.
एक शेवटचा मुद्दा की एका खासदारानं शिवाजी महाराजांची उपमा दिलेली आहे मोदींना.
चांगलं आहे महाराष्ट्राला, महाराष्ट्राला महाराष्ट्राला अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की शिवाजी महाराजांचा पुनर्जन्म म्हणजे नरेंद्र दामोदर दास मोदी.
मोदी म्हणजे.
मला माहित नाही मराठी माणसाच्या संवेदना, मराठी माणसाचा स्वाभिमान हा कुठे गेलाय, पण मला आनंद आहे की आपली तुलना आता गुजराती समाजाबरोबर व्हायला लागली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.